कोणी cricket चे फॅन तर कोणी फुटबॉलचे फॅन तर कोणी कबड्डीचे फॅन, पण ह्या स्पोर्ट्सच्या दुनियेमध्ये प्रत्येक खेळामध्ये एक लिजेंड तयार होत असतो. तर काही असे पण प्लेयर असतात की त्यांना जास्त टाईम ही आपल्या देशासाठी खेळायला मिळत नाही आणि त्यानंतर ती त्यामधून रिटायरमेंट घोषित करतात. पण रिटायरमेंट घेतल्यानंतर वापस तो प्लेयर आपल्याला खेळताना दिसत नाही. आणि ह्या स्पोर्ट्सच्या दुनियेमध्ये बोलायला गेलं तर cricket ही खेळ भारतात फक्त आणि फक्त खेळ म्हणूनच बघितला जात नाही, तर त्याकडे इमोशन म्हणून बघितलं जातं. पण cricket मध्ये अशी एक टीम आहे की जी रिटायरमेंट घेतलेल्या प्लेयरला पण पुन्हा एकदा देशासाठी खेळवायला लागते, ज्यामध्ये एक इन्सिडेन्स आपल्याला पाकिस्तानचे स्टार बॅट्समन शाहिद आफ्रिदीसोबत घडलेला दिसतो. शाहिद आफ्रिदीच्या रिटायरमेंटची कहाणी जास्तच मजेदार आहे. ह्या आधी शाहिद आफ्रिदीचे रिटायरमेंट 2006 टेस्टमधून अनाऊन्स केली होती आणि 2 आठवड्यानंतर PCBचे चेअरमॅननी रिक्वेस्ट केली आणि त्यांनी आपले डिसिजन माघारी घेतले. परंतु 3-4 वर्षे ते पाकिस्तानसाठी टेस्ट cricket खेळले नाहीत. सडनली 2010मध्ये त्यांनी वापसी घेतली टेस्ट cricket मध्ये, ती पण ॲज अ कॅप्टन, आणि तिथे पण ती फक्त एकच टेस्ट मॅच खेळतात व त्यानंतर पाकिस्तानसाठी कधीच टेस्ट मॅच खेळताना दिसत नाहीत. नेक्स्ट रिटायरमेंट त्यांनी येते 2011च्या वर्ल्ड कप नंतर, ज्यात त्यांना कॅप्टन्सीवरून काढून टाकले. ती म्हणतात की मला चुकीच्या पद्धतीने कॅप्टन्सीवरून काढून टाकले आणि 2011च्या वर्ल्ड कप नंतर ते अजून एक वेळेस रिटायरमेंट अनाऊन्स करतात. PCBने 5 महिन्यानंतर PCBचे चेअरमॅन पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतात शाहिद आफ्रिदीसोबत की प्लीज तुम्ही या आणि देशासाठी खेळा. 2012मध्ये पाकिस्तान वर्सेस श्रीलंकामध्ये मॅच चालू होता, ज्यात ती सिरीज थोडी खराब जाते शाहिद आफ्रिदीसाठी. ह्यावर ते अजून एक म्हणतात की मी माझी रिटायरमेंट अनाऊन्स करतो. ते 2015 पासून वन डे cricket खेळतात पाकिस्तानसाठी आणि त्यांच्या लास्ट वन डे मॅचमध्ये तो 2015 वर्ल्ड कपचा क्वार्टर फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळून जातात. आता असं वाटतं की शाहिद आफ्रिदी पक्के रिटायरमेंट घेणार, पण ती T20 matches खेळत असतात आणि पाकिस्तानसाठी शेवट खेळताना बघितलं 2016च्या T20 world कपमध्ये. त्यानंतर त्यांनी कॅप्टन्सीवरून रिझाईन केले, परंतु ते म्हणले होते की मी अजून पण पाकिस्तानसाठी खेळू इच्छित आहे. जेव्हा लास्ट PCBने जेव्हा सांगितले तुम्ही आता खरंच रिटायरमेंट घ्या, तेव्हा 2017ला शाहिद आफ्रिदीने ऑफिशियली रिटायरमेंट अनाऊन्स केली.